Eknath Shinde: मराठीला अभिजात भाषेच्या दर्जासाठी सरकार प्रयत्नशील. पुणे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळविण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत असून सरकारच्या वतीने या विषयाचा सातत्याने पाठपुरावा करण्यात येत असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी दिनांक 17 पुणे येथे एका जाहीर कार्यक्रमात बोलताना दिली. सरहद्द संस्थेच्या वतीने दिल्ली येथे 98व्या मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या संमेलनासाठीच्या पुण्यातील महाराष्ट्र साहित्य परिषदेत सुरू करण्यात आलेल्या कार्यालयाचे उद्घाटन आज मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी सरहद संस्थेचे संस्थापक संजय नहार, साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापक उषा तांबे, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, साहित्य परिषदेच्या प्रमुख कार्यवाह सुनीता राजे पवार, कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी आदी व्यासपीठावर उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले, दिल्लीत होत असलेले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हा महाराष्ट्रातील जनतेच्या अभिमानाचा विषय आहे. मराठी भाषेचा हा उत्सव सुमारे 70 वर्षांनंतर दिल्लीत होत आहे. ही महाराष्ट्राच्या जनतेसह मराठी भाषिकांसाठी गौरवाची बाब आहे. दिल्लीत आयोजित केलेल्या संमेलनाचे शिवधनुष्य पेलण्यास संजय नहार व त्यांचे सहकारी यशस्वी होतील.